कोकणात गणेश उत्सव हा सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. गणेश उत्सवानिमित्त आपण भेट देणार आहोत मालवण तालुक्यातील सिंधुदुर्ग जिल्हा Dhuriwada येथील मंचेकर कुटुंबीय यांच्या Ganapati बाप्पाला. मंचेकर कुटुंबियांनी गणरायाची सुंदर श्रीकृष्ण मुरलीधर अवतारात मूर्ती विराजमान केली आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक पिढींपासून चालत आलेल्या मंचेकर कुटुंबीय यांच्या घरी Ganapati बाप्पाचे एकवीस दिवस वास्तव्य असते. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी विधिवत पूजा अर्चा करून श्रींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाते आणि दुपारी घरातील सर्व मंडळी एकत्र येऊन आरती करून एकवीस मोदक आणि विविध गोडधोड पदार्थांसह वरणभात आणि वेगवेगळ्या भाज्या अशा पंचपक्वान महानैवेद्य दाखविला जातो. संध्याकाळी वाडीतील सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन आरती भजने करतात आणि संपूर्ण एकवीस दिवस विविध मंडळांचे पारंपरिक भजने, फुगडी अशा कार्यक्रमाचे आयोजन देखील केले जातात.
आज आम्ही मी मंचेकर कुटुंब, रामचंद्र मंचेकर कुटुंब, त्यांना आमच्या वडिलांना सात भाऊ. आज गेली बरेच वर्ष आम्ही Ganapati इकडे पूजन करतो. आज बरीच वर्ष आमची परंपरा आहे चित्रशील आणि Ganapati आमचा दरवर्षी एकवीस दिवस असतो. आणि
अ, नक्कीच अ, आपला हा जो Ganapati आहे, आपला गणेश चतुर्थीच्या आगमन सोहळा कशा प्रकारे इथे केला जातो?
तर दरवर्षी आम्ही Ganapati च्या आदल्या दिवशी सकाळी आम्ही दहा वाजता Ganapati घेऊन येतो, कारण इकडे आमची सजावट करायची असते. कुटुंब आमचं मोठं आहे, तर आम्ही आदल्या दिवशी आम्ही सजावट करून दुसरे गणेश चतुर्थी दिवशी दुपारी बाराच्या अगोदर आम्ही त्याला विराजमान करून आसनावरती बसून नंतर त्याची गणेशाची ब्राह्मणामार्फत पूजा केली जाते. आणि नंतर सर्व कुटुंब एकत्र येऊन Ganapati ला नैवेद्य दाखवून आमचं एकवीस दिवस एकत्र कुटुंब असून एकत्र राहून जेवण आणि Ganapati ला वाडी दाखवली जाते दर, दर दिवशी.
नक्कीच आपल्या कुटुंबामध्ये साधारणतः किती लोकांचा समावेश असेल?
आज जवळजवळ आमच्या कुटुंबामध्ये आम्ही साठ सत्तर लोकांचं कुटुंब आहे, एकत्र राहतो आणि एकत्र Ganapati चा दरवर्षी आमची पाहुणे मंडळी, मित्र मंडळीवर आम्ही उत्साहात साजरा.
नमस्कार, माझं नाव भाग्येश दिवाकर राऊत. मी एक बाळगोपाळ. मी एक तबलजी आहे. माझी ही कला सादर करण्यासाठी मी दरवर्षी गावी येतो. आपल्या महापुरुष विकास मंडळ मला संधी देते की माझी कला सादर करण्यासाठी. दरवर्षीप्रमाणे मी माझी कला सादर करतो. भजना व आरती निमित्ताने मी सर्वांच्या घरी जातो. भजना व आरतीला छोटी मोठी माझी कला असेल ती मी सादर करतो. त्याचप्रमाणे आपलं महापुरुष विकास मंडळ आपले मे महिन्यात आपले सण असतात, महापुरुषाची पूजा असते, गवळदेव असते, त्या त्यानिमित्त पण आम्हाला माझी कला सादर करायला भेटते. त्यामुळे मी महापुरुष विकास मंडळाचे खूप खूप आभार मानतो की मला ही असली कला सादर करायला भेटते व ते मला प्रतिसाद करतात की माझ्या कलेला पुढे घेऊन जाण्यासाठी. धन्यवाद.
नमस्कार, मी निलेश शशिकांत राणे, या कांदेगाव मधल्या राणीवाडीचा एक रहिवासी, महापुरुष मंडळ विकास मंडळाचा एक सदस्य म्हणून मी तुमच्या या चॅनल लोकनिर्धार या चॅनलवरती थोडा माझं मनोगत मी व्यक्त करीत आहे. हा ह्या वर्षीप्रमाणे ही आपला Ganapati उत्सव साजरा होत आहे आणि ह्या Ganapati उत्सवाची आपण दरवर्षीप्रमाणे आपल्या चातकाप्रमाणे वाट बघत असतो. दोन महिनेच अगोदर आपण ट्रेनची बुकिंग करतो, बसची बुकिंग करून आपले सगळे मुंबईतले चाकरमणी, चाकरमणी म्हणता येऊ नयेत पण आपले मुंबईतले सगळे रहिवासी ही सगळे ह्या Ganapati मंडळाचा Ganapati सणासाठी या कोकणात आनंदाने उत्साहाने साजरा करायला जातात. तसे आपल्या आमच्या कांदेगाव मधल्या राणेवाडीतील रहिवासी सगळेजण आनंदाने उत्साह उत्साहाने साजरा करतात. त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ नागरिक असतात आमच्या बरोबर, बाल मंडळी सगळे आहेत. आमच्या याच्यामध्ये या वाडीमध्ये आनंदाने हा सण साजरा केला जातो जातो. <clears throat> पहिल्या दिवशी प्रमाणे आमच्या इथे Ganapati उत्सव, Ganapati आणणं काय काय घरात अगोदरच आणले जातात, काही घरात पहिल्या दिवशी Ganapati आणून त्याची यथासांग पूजा करून Ganapati ला नैवेद्य आपण अर्पण केला जातो आणि नंतर आरती करून आपण हे करतो. आणि संध्याकाळी आमचे बालमंडळी बालमंडळी ज्येष्ठ नागरिक सगळे आमच्या वाडीतील एक मांड आहे, तिथे मांडावरती पहिलं भजन करून नंतर आरतीला सुरुवात करतात आणि नंतर सगळे हळूहळू घरात सगळ्यांच्या ज्याप्रमाणे भजन असतं, आरती असते, त्याप्रमाणे आपले भजन आणि आरती चालू होतात.
नक्कीच त्याचप्रमाणे ज्यावेळी तुम्ही मुंबईवरून ज्यावेळी गणेशोत्सव जसजसा जवळ येत असतो त्यावेळी तुमच्या मनाने मनामध्ये एक मुंबईवरून गावी येण्यासाठी एक कुतूहल असते, एक गावची ओढ असते, Ganapati बाप्पाच्या सणाची ओढ असते, तर त्यावेळी तुमच्या मनाची अवस्था नेमकी कशा प्रकारे असते?
आम्ही हा सण एका याच्याप्रमाणे वाट बघत असतो की कधी आम्हाला Ganapati ला गावी जाता येईल. तसे प्रत्येक सण आहेत जसे आम्ही गावी साजरे होतात, पण आम्हाला काही कारणामुळे आमच्या ह्याच्यामुळे आम्हाला ते काही अटेंड करता येत नाही, तरी आम्ही काही सण अटेंड करतो. जसा हा Ganapati चा सण आहे तो आम्ही प्रत्येक ह्याला आम्ही येतो, दरवर्षी येतो. काही कितीही कारण असले तरी आम्ही सात दिवस अकरा दिवस हा सण साजरा करतोच करतो. प्रत्येक जण प्रत्येक वाडीतला कोकणातला प्रत्येक रहिवासी हा सण साजरा करतो. का किमान दीड दिवस काही असे ना, हा सण प्रत्येक कोकणातला चाकरमणी साजरा करतो.
नमस्कार, loknirdhaar news channel मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला कोकणामध्ये होणाऱ्या या गणेशोत्सवाच्या आमच्या loknirdhaar digital news चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. कोकणामध्ये हा गणेश उत्सव अतिशय उत्साहाने, आनंदाने आणि भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. तुम्ही सर्व ग्रामस्थ इथले स्थायिक आहात, ते खास मुंबईवरून या गणेशोत्सवासाठी इथे येता आणि तुमचा हा सण साजरा करता, तर त्याबद्दल आपल्या मंडळात मंडळाच्या माध्यमातून हा सण इथे साजरा केला जातो, तर त्याची परंपरा जी आपली आहे त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
आज आपण सर्व मंडळी या गणेशोत्सव जमलेलो आहोत आणि आपल्या परंपरा परंपरेप्रमाणे परंपरेप्रमाणे आपण हे सर्व सगळं करत आहोत आणि Ganapati ची आराधना आपण रोज इकडे येऊन करतो. आपण एवढ्या संपूर्ण जे काही मुंबईमध्ये आपण पसरलेलो आहोत किंवा मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी तिथून आपण इथे आपल्या गावी येतो आणि हा Ganapati उत्सव साजरा करतो. त्याच्या मागे परंपरा आहे.
नक्कीच आपली ही जी परंपरा आहे, तर आपलं जे मंडळ आहे महापुरुष विकास मंडळ कांदळगाव मधला गाणेवाला, तर आपल्या माध्यमातून ही जी वाडी आहे या वाडीमध्ये कोणत्या रीतीने कोणती परंपरा आपल्या आज कित्येक पिढ्यांनी जपलेली आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
साधारणपणे आमच्या लहानपणापासून आम्ही जे काही बघत आलो आणि आमच्या पूर्वजांनी जे आम्हाला सांगितलेलं आहे किंवा आमच्या थोरा मोठ्या मंडळींनी जे काही आम्हाला शिकवलेलं आहे त्याप्रमाणे हा उत्सव आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातूनच आज आमची आम्ही सर्व सिनियर्स म्हणजे साधारण ज्येष्ठ मंडळी आणि आमची ही मुलं सगळी बालगोपाळ हे सर्व जण इथे येऊन हा जो हा आनंदाने साजरा करतात.
साजरा करतात
नक्कीच आपल्या वाडीची जी परंपरा आहे ती कोकणामध्ये प्रत्येक वाडीवाडीमध्ये अशी परंपरा आहे की सगळे जरा एकत्र येऊन आरत्या भजनं ज्या आहेत त्या केल्या जातात.
हो नक्की.
तर त्याबद्दल आपल्या वाडीची जी परंपरा आहे त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल? म्हणजे आपल्या वाडीमध्ये कशा प्रकारे आरती आणि भजनाची सुरुवात केली जाते?
आमच्याकडे ज्याप्रमाणे परंपरेप्रमाणे जी काही आपली जी परंपरा आहे, जी आम्हाला थोरा मोठ्याने घालून दिलेली आहे किंवा सांगितलेली आहे, त्याचा आम्ही भान ठेवून आम्ही प्रयत्न करतो की हा जो उत्सव आहे तो जास्तीत जास्त आनंदी उत्साह वातावरणात कसा व्हावा आणि आमची बालगोपाळ मंडळी आहे त्यांनाही या उत्सवाचं माध्यमातून या माध्यमातून त्याचं महत्त्व कळावं, ही पण आमची हा पण आमचा एक प्रयत्न आहे.
नक्कीच, खूप छान. त्याचप्रमाणे आता जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही आता ज्येष्ठ आहात आणि ज्येष्ठांकडून हा वारसा तरुण पिढीला पुढे मिळणार आहे, तर आपल्यामध्ये देखील तरुण मुलं आहेत जे सगळं आपला हा वारसा पुढे नेणार आहेत. तर तरुण पिढीला एक साधारण तुम्ही काय सांगू इच्छिता की हा आपला वारसा तुम्ही कितपत आणि कसा पुढे न्यायचा आहे?
साधारणपणे आम्ही पण जे आमच्या थोरा मोठ्या मंडळांनी जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही हा उत्सव साजरा करतो आणि तसाच उत्सव आनंद आनंदोत्सव आपला जो आहे गणेशोत्सव म्हणून उत्सव हा आमच्या बालगोपाळांनी पण तसाच पुढे न्यावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
नक्कीच, याचं कारण की हल्लीची जी तरुण पिढी आहे ती आपल्याला पारंपरिक सर्व उत्सवामध्ये त्यांचा जो सहभाग आहे तो फार तुरळकपणे पाहायला भेटतो आणि त्यासाठीच आपण ज्येष्ठांनी त्या तरुण पिढीसाठी एक चांगला संदेश दिलेला आहे. धन्यवाद.